नमस्कार मंडळी, मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. उद्या गणेश जयंती आहे, त्यानिमित्त काही करावयाचे उपाय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि ज्यांना कोणाला नवीन गणपतीची प्राणप्रतिष्ठापना करायची आहे ती कशी करायची आहे, ज्यांच्याकडे अगोदर गणपतीची मूर्ती नसेल, ज्यांना नवीन घेऊन यायची आहे किंवा ज्यांच्याकडे गणपतीची मूर्ती आहे त्यांना ती बदलायची आहे तर काय करायचे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गणेश लहरी प्रथम पृथ्वीवर आल्या म्हणजे ज्या दिवशी गणपती बाप्पाचा जन्म झाला तो दिवस होता माघ शुद्ध चतुर्थीचा. तेव्हापासून गणपती बाप्पाचा आणि चतुर्थीचा संबंध जोडला गेला. माघ शुद्ध चतुर्थी ही गणेश जयंती म्हणून साजरी केली जाते. वैशिष्ट्य असं आहे की या दिवशी गणेश जयंतीच्या दिवशी गणेश तत्व हे सहस्त्रपत्रीने पृथ्वीवर अधिक असते, त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दिवशी अनेक भक्तांनी पृथ्वीवरती जन्म घेतला आहे. यावर्षी हा योग 13 फेब्रुवारी 2024 मंगळवारी अंगारिका योगावरती आलेला आहे. त्यांना कुणाला उद्याच्या दिवशी चांदीचा किंवा पंचधातूचा, पितळेचा, तांब्याचा कुठलाही गणपती तुम्ही आणू शकता, त्याची प्राणप्रतिष्ठापना करू शकता, अभिषेक करू शकता. किंवा ज्यांना कुणाला गणपतीची मूर्ती बदलायची आहे ते देखील या दिवशी ते बदलू शकतात. यासारखा शुभमुहूर्त दुसरा कुठलाही नाही आहे. नवीन मूर्ती घरी आणल्यानंतर गंगाजलाने ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि नंतर ओम ग गणपते नमा अथर्व शीर्षाचे पठण करत, जर तुम्हाला अथर्व शीर्ष येत असेल तर तुम्ही ते म्हणू शकता किंवा तुम्ही ते ऐकू देखील शकता. तुम्हाला गणपतीला पाण्याने आणि नंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे, तर तुम्हाला 21-21 वेळा पाण्याने आणि पंचामृताने गणपती बाप्पाचा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर प्राणप्रतिष्ठापना करायची आहे आणि त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे. ज्यांच्याकडे अगोदरच गणपती बाप्पा आहेत त्यांनी उद्या सकाळी लवकर उठून स्नान, आपले नित्यकर्म आटपून लाल रंगाचे वस्त्र नेसायचे आहे. लाल रंग म्हणजे बायका ह्या लाल साडी नेसू शकतात, लाल चुडीदार घालू शकतात किंवा पुरुष हे लाल रंगाचे टी शर्ट, लाल रंगाचे शर्ट घालू शकतात. तुम्ही जे हवं ते घालू शकता, पण उद्या हे लाल रंगाचा कुठलेही तुम्ही वस्त्र परिधान करायचे आहे. असे म्हटले जाते की गणपती बाप्पा लाल रंगावरती लवकर प्रसन्न होतात. गणपती बाप्पाला लाल रंग हा आवडतो. तर गणपती बाप्पाला लाल जास्वंदीचं फूल खूप आवडते. त्यासोबत दुर्वा देखील गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये ह्या लागतातच. त्यामुळे तुम्ही जास्वंदाचं लाल फूल जास्वंदाचं नाही सापडलं तर तुम्ही गुलाबाचे फूल देखील घेऊ शकता, पण दुर्वा ह्या गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये घ्यायचेच आहेत. त्यानंतर तुम्ही नैवेद्यासाठी तुम्ही कुठलेही बुंदीचे लाडू दाखवू शकता किंवा मोतीचूरचे लाडू दाखवू शकता. आणि गणपती बाप्पाला नैवेद्यामध्ये मोदक खूप आवडतात, त्यामुळे तुम्ही प्रयत्न करा की उद्या मोदक हे घरी झालेच पाहिजेत. सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटपून आपल्याला आपलं घर साफ करायचं आहे, अंगण साफ करायचं आहे, त्यानंतर आपलं देवघर साफ करायचं आहे, तिथे छान रांगोळी काढायची आहे. तुम्ही जर तुम्हाला हवं तर तुम्ही लाईटिंग देखील करू शकता. त्यानंतर पूर्ण देवांची स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पासाठी तुम्ही तिथे देवघरातच तुम्ही पूजा मांडू शकता किंवा तुम्ही चौरंग किंवा पाटावर देखील गणपती बाप्पाची पूजा मांडू शकता. तर आपण जशी सगळ्या देवांची जयंती साजरी करतो तशीच देखील आपल्याला ही गणपती बाप्पाची जयंती साजरी करायची आहे. अत्यंत भक्तिभावाने आपल्याला ही जयंती साजरी करायची. तर एका तामणामध्ये तुम्हाला अक्षदा घ्यायच्या आहेत आणि अक्षदा ह्या लाल किंवा पिवळ्या केलेल्या असाव्यात. त्यानंतर आपल्याकडे घरामध्ये जी गणपतीची मूर्ती असेल देवाऱ्यामध्ये ती घ्यायची आहे आणि ती त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला अगोदर पाण्याने नंतर पंचामृताने गणपती बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. तर तुम्ही गणपतीला अभिषेक करताना अथर्व शीर्षाचे पठण करू शकता किंवा ओम ग गणपते नमः या मंत्राचे देखील तुम्ही पठण करू शकता. तर तुम्ही उद्या प्रयत्न करायचा आहे की 11 वेळा किंवा 21 वेळा किंवा 108 वेळा तुम्ही असा प्रयत्न करा की तुमच्याच्याने जेवढे शक्य होईल तुमच्या यथाशक्ती तेवढे तुम्ही उद्या अथर्व शीर्षाचं पठण नक्की करा. याचं खूप छान फळ तुम्हाला लाभेल. गणपती बाप्पाचा अभिषेक झाल्याच्या नंतर तुम्हाला ती मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही पाटावर किंवा देवघरातच तुम्ही ही मूर्ती स्थापना केली तरी चालते. त्यानंतर तुम्हाला एक कपडा घ्यायचा आहे, त्यावरती अक्षदा घ्यायच्या आहेत आणि त्यावरती गणपती बाप्पाच्या मूर्तीची स्थापना करायची आहे. आणि गणपती बाप्पाला तुमच्याकडे जे काही असेल फूल, ते फूल तुम्ही गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला जानवं घालायचं आहे आणि गणपती बाप्पाला वस्त्र देखील तुम्हाला घालायचं आहे. आणि तुमच्याकडे जे कुठलं चंदन, मोगरा, गुलाब जे कुठलं तुमच्याकडे अत्तर असेल ते तुम्ही अत्तर गणपती बाप्पाला लावायचं आहे. तुमच्याकडे जर का वस्त्र नसेल तर तुम्ही लाल कलाव्याचा कॉटनचा धागा देखील गणपतीला घालू शकता. आणि त्यानंतर गणपती बाप्पाला तुम्ही कुंकाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर अक्षदा लावायच्या आहे. त्यानंतर आपल्याला उपाय करायचा आहे तो असा की तुम्हाला 21 अक्षदा घ्यायच्या आहेत, त्या कुंकाने आणि हळदीने ओल्या करून घ्यायच्या आहेत. आणि ह्या अक्षदा बिलकुल तुटलेल्या नकोत, म्हणजे अखंड अक्षदा घ्यायच्या आहेत, तुटलेल्या फुटलेल्या बिलकुल नकोत. आणि त्या अक्षदा घेतल्याच्या नंतर आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत, ती मूठ बंद करायची आहे, मुठीमध्ये त्या अक्षदा घ्यायच्या आहे आणि 108 वेळा ओम ग गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तुमच्या ज्या काही आत्तापर्यंतच्या ज्या तुमच्या इच्छा राहिलेल्या आहेत, तुमचे कामे अटकलेली आहेत, ती गणपतीला पूर्ण करण्यासाठी विनंती करायची आहे. गणपतीच्या चरणी नतमस्तक व्हायचं आहे आणि गणपती बाप्पाला सांगायचं आहे की माझ्या ह्या ह्या इच्छा आहेत, माझे हे हे काम रखडलेले आहेत, ते तुम्ही पूर्ण करा. आणि त्यानंतर तुम्हाला एक एक अक्षदा ओम ग गणपते नमा म्हणत गणपती बाप्पाला अर्पण करायचे आहे आणि गणपतीला पुन्हा प्रार्थना करायची आहे की तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊ देत. त्यानंतर तुम्हाला ह्या अक्षदा परवा दिवशी वसंत पंचमीपर्यंत तशाच ठेवायच्या आहे आणि त्यानंतर तुम्ही त्या अक्षदा ह्या उचलून घेतल्याच्या नंतर तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत. ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये, तुमच्या पर्समध्ये किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी देखील त्या ठेवू शकता. आणि तुम्ही जर तुम्हाला तिन्ही ठिकाणी ठेवायचे असतील तर तुम्ही त्या थोड्या थोड्या देखील सगळीकडे तुम्ही ठेवू शकता. आणि ह्या अक्षदा तुम्हाला पुढच्या गणेश जयंतीपर्यंत ठेवायच्या आहेत.
तुम्हाला या सगळ्यांचा खूप सुंदर, खूप छान अनुभव येईल. हे सर्व तुम्हाला अत्यंत श्रद्धेने करायचं आहे. तर या उपायाने तुमच्या जीवनामध्ये नक्कीच भरभराट होणार आहे, तुमचे रखडलेले कामे पूर्ण होणार आहे, तुमच्या व्यवसायामध्ये भरभराट होणार आहे. आणि जर का कुठे तुमचे मुलं तुमचं ऐकत नसेल ते देखील तुमचे ऐकायला लागतील. आणि उद्या तुम्हाला मुलांना अथर्वशीर्ष हे एक वेळेस तरी अथर्वशीर्षाचं पठण हे नक्की करायला सांगायचं आहे. तुम्हाला देखील तुमचे यथाशक्ती 1 किंवा 11 वेळेस किंवा 21 वेळेस किंवा 108 वेळेस देखील तुम्ही अथर्वशीर्षाचं तुम्ही पठण करू शकता. तर उद्या गणेश जयंतीचा हा शुभ मुहूर्त खूप छान आहे, त्यामुळे तुम्ही या शुभ मुहूर्तावरती उद्या हे कामे नक्की करा. गणेश जयंतीला काही ठिकाणी हळदीचा गणपती करून पूजा करण्याची देखील पद्धत आहे, त्यानुसार देखील तुम्ही पूजा करू शकता. गणपतीला 11 किंवा 21 दुर्वा, लाल फूल, गुलाबाचं फूल तुम्ही वाहू शकता. त्यानंतर जर तुम्ही मंदिरामध्ये जाणार असेल तर गणपतीला लाल फूल, जास्वंदाचं फूल असेल तर जास्वंदाचं फूल, दुर्वा, एखादा नारळ, मोदक तुम्ही घेऊन पेढ्याचे मोदक देखील घेतले तरी देखील चालेल. तुम्ही गणपती मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाला अर्पण करू शकता आणि गणपती बाप्पाला प्रार्थना करू शकता. आणि गणपती बाप्पाला आपलं सगळं मंगल होण्यासाठी प्रार्थना तुम्ही नक्की करा. गणपती मंदिर हे कुठेही असते, म्हणजे जवळपास देखील आपल्या घराजवळ कुठे गणपती मंदिर असेल तेथे तुम्ही जाऊन गणपती बाप्पाला तुम्ही प्रार्थना करू शकता. गणपती मंदिरात गेल्याच्या नंतर तुम्हाला गणपती मंदिराला 11 प्रदक्षिणा घालायचा आहे आणि एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र असा आहे की मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. या मंत्राचं पठण करत तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायचा आहे आणि अत्यंत भक्तिभावाने हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे आणि तुमचं सर्व काही मंगल होणार आहे अशी इच्छा तुम्ही गणपती बाप्पाकडे मागायची आहे आणि तुमचं सगळं काही मंगल होत चाललं आहे असं पॉझिटिव्हिटी तुमच्यामध्ये तुम्ही ठेवायची आहे आणि अत्यंत श्रद्धेने तुम्हाला हे सर्व करायचं. गणेश जयंतीच्या दिवशी जे होमकुंड केलेलं असते तो देखील अंगारा तुम्ही घरी आणू शकता आणि तुम्हाला जेव्हा इच्छा असेल तुम्ही तो तुमच्या घरातील कुटुंबातील सदस्यांना, मुलांना, स्वतःला तुम्ही तो लावू शकता. त्याची उपासना करायची आहे तर उपासनामध्ये आपण गणपती बाप्पाच्या ओम ग गणपते नमा या मंत्राचं 3 किंवा 9 माळी घ्याव्यात, अथर्व शीर्षाचे पठण करावे आणि गणपती बाप्पाची प्रतिमेची किंवा मूर्तीची यथासांग पूजा करावी, जेणेकरून गणेशाच्या चैतन्य आणि शक्तीचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होऊ शकेल. त्यानंतर आरती करावी. आरती झाल्याच्या नंतर गणपती बाप्पाला तिळगुळाचा लाडूचा नैवेद्य दाखवावा किंवा मोदक बनवून दाखवावे. उद्या गणेश जयंतीच्या निमित्ताने तुम्ही सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती करायला विसरू नका. गणपती बाप्पाला तुपाचा दिवा लावा, कापूर आरती करा आणि जर तुमच्याच्याने जमलंच तर दिवा हा आपल्या देवघरातील दिवा हा अखंडपणे तेवत ठेवा. तर उद्या अथर्व शीर्षाचं पठण करायला विसरू नका. तुम्ही सुद्धा करा आणि मुलांना देखील करायला लावा किंवा त्यांना ऐकायला लावा. तर उद्या गणेश जयंतीचा अत्यंत शुभ दिवस आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या गणपती बाप्पाच्या तुमच्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी गणपती बाप्पाची सेवा तुम्ही नक्की करा. आणि या निमित्ताने मी एवढंच सांगेल की गणपती बाप्पा तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करोत, तुम्हाला रिद्धिसिद्धी तुमच्यावरती प्रसन्न होत आणि तुमच्या सर्व इच्छा.
पूर्ण होत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ही माहिती मिळू शकेल. आणि तुमचे जर काही सजेशन असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.